नमस्कार, मी छाया, तुमचं पुन्हा पुन्हा एकदा स्वागत आहे Sharad Navgire Films या यूट्यूब चॅनलवर. आज आहे मंगळवार आणि आज रामेश्वर मंदिरामध्ये आठवडे बाजार भरला आहे. तो तो दरवर्षी भरतो आणि आजही भरलेला आहे. तो बाजार आपण बघणार आहोत. चला तर मग बघूया आपण आठवडे बाजार. मुळात हे गाव शेतकरी असल्या कारणाने इथे सगळे बसलेले शेतकरीच आहे. आपापल्या शेतातून आणलेला भाजीपाला आहे. इथे सगळ्यांनी आपापले छोटे छोटे स्टॉल लावलेले आहेत आणि तुम्ही बघू शकता गर्दी ही खूप आहे. आणि हे हा जो बाजार भरलाय तो श्री क्षेत्र रामेश्वर मंदिराच्या परिसरामध्ये हा बाजार भरलाय. दरवर्षी एकदा तरी इथे बाजार भरतो.
या सुप्रीम हॉट व्हरायटी
शेतातले आहेत का?
शेतातले आपल्या घर.
घरच्या मिरच्यात ना, ताजी फ्रेश. इथे कुठलाही व्यापारी नाही.
कितीला आहे?
केवढ्याला आहे? दहा रुपयाला.
एवढी मोठी आहे.
हा, दहा रुपयाला गड्डी आहे. शेतकऱ्याच्या घरचा भाजीपाला आहे. म्हणतात ना शेतकऱ्याचं मन मोठं असतं, अगदी तसंच गड्डी पाहू शकता किती मोठी आहे आणि फक्त किंमत दहा रुपये. छान आहे मटकी.
हा
हे आहेत गावठी धने, एकदम घरगुती पद्धतीने तयार केलेले. याला गावरान धने बोलतात.
उद्या लय गर्दी राहील.
हा
हे बाजार आहे आज, आठवडे बाजार.
हा ना, हा आठवडे बाजार आहे आज, मंगळवार आहे आज, बरोबर.
इथं गर्दी नाही राहत.
हा
उद्या रात्री एक वाजेपर्यंत गर्दी.
चालते.
सरोवर येथे नवनीताचे पुर पडेली माया हे लागले संगती आता येतो का तुलसी.
क्रोधाभिमान केली पावट एका एका होन बळी गोपीचंद्र गोपी तुळशीच्या माळा
ताजी भाजी आहे, ती पण शेतातली.
काळ मृदुंगाई पुष्पांचा वर्षाव
केवढ्या जुडी हो?
सोहळाई नादी लागली समाधी.
केवढ्या जुडी?
कसे दिले बटाटे?
कसे दिले बटाटे? पंचवीस रुपये किलो. तुमच्या स्वतःच्या शेतातले आहेत का? अरे वा, छान आहे मग बटाटा. त्यांच्या घरचा बटाटा, ते पण शेतातला, ताजा आणि फ्रेश. हे व्यापारी. पालाचा. ही आहे मिक्स भाजी. ह्याच्यामध्ये ही आहे शेपू, अं, हा आहे पालक. अं, दोनच भाज्या आहेत ना ह्याच्यामध्ये? दोनच आहे ना? हे दोनच आहे ना? पालक आणि शेपू. ही मिक्स भाजी आहे, पालक आणि शेपू. अं, ह्या गावामध्ये ना पाच प्रकारच्या मिक्स भाज्या मिळतात. आंबट चुका, पालक, मेथी, शेपू आणि करडई अशा पाच भाज्या मिक्स होऊन अशी पूर्ण एक गट्टी पण विकली विकली जाते. आता ह्याच्यामध्ये दोनच आहे, पण भाजी एकदम ताजी आणि मस्त सुटसुटीत आहे आणि खूप फ्रेश दिसते, हिरवीगार. शेतकरी बटाटा गोरा गोरा. वांगे पण घरचे ते का? एक टांग की मुलगी. कुणा कुणाला पसंत आहे वांगे कमेंट करून सांगा.
आनंद तेथीचा मुखयाची वाचा आंधळ्याची टोळी पांगुळ्याची पाय दोन्ही पिंपळी एकची नाद.
हा पुरुषांचे अंगे मोरली परी हा काही नव देवाया रे काळ वाजवा. हा हा मस्त मस्त.
आज शिवरात्रीचा सहावा दिवस सप्ताहाचा आणि आठवडे बाजार हा इथे भरलेला आहे. आठवडे बाजाराचं काही तुम्ही बघू शकता, इथे लागलेला आहे स्टॉल वेगवेगळे. आणि इथे समोर ही खाऊ गल्ली आहे. इथे इथे सगळं आहे.
ते काट्याने
गुडदानी गुडदानी उपासाची शिवरात्री. गुडदानी म्हणतात शेंगदाणे आणि गुडदानी.
शिवरात्रीच्या उपवासाला चालते, याला गुडदानी बोलतात.
सावळे दुर्लभ तुका
हा पेढा, हे सगळं उपवासाच आहे.
हा उपासाचं ते तिकडं खरकट हे उपासाचं सगळं.
<laughs> तिकडे खरकट.
काजू, खजूर.
याला काजू बोलतात. हे सा- याच्यामध्ये स- शेंगदाणा आहे आणि शेंगदाण्याचा शेंगदाण्याला साखरेचा लेअर आहे.
हा शेंगदाणे.
खायला खूप सुंदर लागतात. नक्कीच तुम्ही पण खा. खोबरं का खोबरं?
शेंगदाण्याचा कोट पण नाही
खोबरं नाही चालत उपवासाला आहे ना, महादेवाच्या उपवासाला खोबरं नाही चालत.
हा, हो का?
हो,
काय काय टाकलेलं आहे याच्यामध्ये?
त्याच्यामध्ये साखर आहे आणि खोबरं, सॉरी शेंगदाणा आहे.
हा, अच्छा अच्छा.
हे आता गरम आहे, ताजी आहे, थंड झाल्यानंतर वड्या होईल.
हा हा, फ्रेश बनवली का?
हो, आत्ताच बनवली गरम.
Okay okay. तुमचं हॉटेल कुठे आहे?
आमचं हॉटेल संगमनेरला आहे.
संगमनेरला कुठे?
रंगर गल्ली.
रंगार गल्ली.
हो, शनी मंदिर जवळ.
काय नाव आहे तुमच्या हॉटेलचं?
साई उपासनी फरसान मार्ट.
साई उपासने फरसान माल.
फरसान मार्ट.
सगळं फरसान.
फरसान, गुडीशेव, रेवडी, लाडू, मिठावडा सर्व भेटतं आपल्याकडे होलसेल भावामध्ये.
अच्छा अच्छा.
साई उपासनी फरसान मार्ट, रंगार गल्ली, शनी मंदिर जवळ. मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याण्णव पन्नास त्र्याहत्तर बहात्तर दहा. आमच्याकडे गुडीशेव, रेवडी, मिठावडा, भेळ, फरसान, गरम गरम जिलेबी सर्व होलसेल आणि किरकोळ भावामध्ये मिळते.
भेळ पण असते.
बाजार कसा वाटला आठवडे बाजार, तर नक्कीच कमेंट करून सांगा. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. धन्यवाद.